दिवाळी उत्सव सण सुरू. या दरम्यान शहरात नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं संपूर्ण शहर स्वच्छ व सुंदर ठेवणं महत्वाचं आहे. परंतु दर्यापूर नगरपालिका क्षेत्रात शहरात विविध प्रभागांमध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय. यामुळे नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न आता निर्माण झालाय. शहरातील सांगलुतकर नगर या भागात कचराकुंडी नसल्यामुळे पूर्ण कचरा व घाण हे रस्त्यावर पडले. परंतु झोपलेली दर्यापूर नगरपालिका यांना अद्यापही या संदर्भात जाग आली नाही का, असा संताप सवाल दर्यापूरवासियांनी उपस्थित केला. स्वच्छ शहर, सुंदर शहर फक्त दर्यापूर नगरपालिका आपल्या कागदावरच दाखवते, हाही एक प्रश्न आता उपस्थित झाला. दर्यापूर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी व आरोग्य कर्मचाऱ्यांना वारंवार नागरिकांनी तक्रारी देऊन सुद्धा या गंभीर समस्येकडे नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात, असा आरोप आता दर्यापूरवासियांनी केला. एकीकडं शासन स्वच्छतेच्या नावावर कोट्यावधी रुपये खर्च करतं, मात्र दुसरीकडे स्थानिक नगरपालिका प्रशासन शासनाच्या योजनेचा फक्त कागदावरच देखावा करत असल्याचं आता दिसून येत आहे. या झोपलेल्या नगरपालिका प्रशासनानं शहरातील आरोग्याचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, अन्यथा संपूर्ण शहरातील कचरा हा नगरपालिका कार्यालयात टाकण्यात येईल, असा इशारा आता दर्यापूरवासियांनी दिला.